Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas ही मालिका सध्या चांगलीच गाजते. शिवाय जयंत आणि जान्हवीचा भव्य लग्न सोहळाही पार पडला. संगीत, मेहंदी, हळद आणि लग्न असे सर्वच कार्यक्रम पार पडले. तर आता जयंतच्या घरात जान्हवीचा गृहप्रवेशही झालाय. गृहप्रवेश झाल्यावर जयंतचा विक्षिप्त स्वभाव जान्हवीच्या समोर येतोय. जयंतचा हा चेहरा प्रेक्षकांसाठी सुद्धा शॉकिंग ठरलाय. अशातच आता मालिकेचा आणखी एक प्रोमो समोर आलाय. जान्हवी एक तास घरच्यांशी बोलली, पण तिने जयंतला फोन न केल्याने तिच्यावर तो नाराज झालाय. जान्हवीच्या प्रत्येक हालचालींवर जयंत आता नजर ठेवून असणार आहे. पाहूया या आगामी भागाची खास झलक.
तुझा फोन दे जरा मला. आपल्या रूममध्ये एकही गॅजेट नको. जान्हवी, तू आज घरी फोन केला होतास आणि तू एक तासभर त्यांच्याशीच बोलत होतीस.
हो.
मग तुला माझ्याशी एवढा वेळ बोलावं असं नाही वाटलं?
तसं नाही जयंत, पण तुझ्याशी बोलताना थोडं ऑकवर्ड होतं.
ज्या मुली आपल्या आई बाबांशी तासन तास फोनवर बोलत असतात ना, त्यांचं त्यांच्या नवऱ्यावर ना खूप कमी प्रेम असतं.
जयंतचा गैरसमज, जान्हवीची कोणती नवी परीक्षा घेणार?
जान्हवी आणि जयंतच्या लग्न सोहळ्यात दोघांशी गप्पा रंगल्या होत्या. यावेळी जयंतने जान्हवीला काय कॉम्प्लिमेंट दिली होती पाहूया. खूप कमी दिवस झाले होते मालिका येऊन आणि इतक्या लवकर प्रेक्षकांचं प्रेम मिळालं तुमच्या जोडीला, तर काय म्हणजे कॉम्प्लिमेंट देत होतास तू, कशी दिसते आज दिव्या?
ती तर खूप छान दिसते. म्हणजे मी अजून पूर्णपणे रेडी पण नाही आहे <laughs> आणि मी आता पहिल्यांदा बघतो तिला या गेटअपमध्ये, पण खरंच खूप छान दिसते.
हो, आणि तो मला कॉम्प्लिमेंट देत असतो आणि आता हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर तो परत सांगेलच मला की हे खरंच खूप छान दिसतंय.
नाही, ती प्रत्येक ड्रेसमध्ये ती चांगली दिसते तशी.
Thank you.
वेगळं काहीतरी.
<laughs>
ललिता, तुला ब्लॅक, जयंतला ब्लॅक आवडत असतं, आज अचानक कसं काय पिंक म्हणजे
ते असं म्हणतात ना की बायको पुढे कोणाचंच काही चालत नाही, तर हे सगळे कॉस्ट्युम सपोजिंगली तिने केले असतील असं मी अज्युम करून चालूया.
असं आपण अज्युम करूया.
<laughs>
<laughs> खरे केल्या शाल्मली ताईने आमच्या, पण असं ऑनस्क्रीन मीच केलं.
हो.
मालिकेत हळूहळू धक्कादायक खुलासे होत आहेत. तुम्हाला हा ट्रॅक कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.